सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. राज्यातील इतर जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले आहेत. पंतप्रधानांमुळे अहिल्यानगरला वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले. जनतेने काहींना सर्व बाजूने नाकारले आहे, असे रिकामटेकडे वैद्यकीय महाविद्यालयाचे राजकारण करीत आहेत, असा टोला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधकांचे नाव न घेता लगावलाय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिंडी सोहळ्याच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन आणि दिंडी चालकांची संयुक्त बैठक घेतली. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथील हॉटेलमध्ये वेश्या व्यवसायासाठी थेट बांगलादेशामधून महिलांची तस्करी होत असताना आणि त्यातील एका महिलेचा अनैतिक संबंधातून खून झालेला असताना हे प्रकरण पोलिसांनी पाहिजे तेवढं गांभीर्याने हाताळले नसल्याचं दिसत असून या प्रकरणात आर्थिक तडजोड झाल्याची चर्चा आहे. परिसरात अवैध दारूभट्ट्या, जुगाराचे अड्डे, गुटखा विक्री जोमात आहे. बनपिंपरी शिवारात महामार्ग लगतचा वेश्या व्यवसायासह तालुक्यात राजरोसपणे सुरू असलेल्या हॉटेल लॉजवरच्या वेश्या व्यवसायातून अनेकांचे हात ओले होत असल्याची चर्चा आहे. पोलिसांनी कारवाई मात्र बोटावर मोजता येईल इतक्या जणांवर केली आहे. बनपिंपरीमधील हॉटेलमध्ये थेट बांगलादेशी महिला वेश्या व्यवसायासाठी आणल्या जात असल्याचे उघड झाले होते. एका महिन्यापूर्वी नाशिकच्या दहशतवाद विरोधी पथकाने कारवाई करत चार बांगलादेशी महिला ताब्यात घेत श्रीगोंदा पोलिसांकडे गुन्हा दाखल केला. कोपरगाव शहरात जागतिक व्यापारी दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने जागतिक व्यापारी दिनानिमित्त कृष्णाई कार्यालय येथे ग्राहक जागृती प्रबोधन, व्यापारी समस्या, ज्येष्ठ व्यापारी सन्मान सोहळा व नव उद्योजक सत्कार सोहळा आणि अर्धा तास आपल्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या पूर्वी व्यापारी बाईक रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले होते. या सदर रॅलीची सुरुवात समता पतसंस्था येथून होऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, हेम मेडिकल, कन्याशाळा road, doctor Achari hospital corner, Athare बंगला, तहसील कार्यालय, गुरुद्वारा रोड, विघ्नेश्वर मंदिर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक, गोदावरी पेट्रोल पंप, गोकुळ नगरी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अशा मार्गे होत कृष्णाई कार्यालय या ठिकाणी तिची सांगता झाली. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे हे लाभले होते. तर अध्यक्षस्थानी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे हे होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते कोपरगावमधील ज्येष्ठ व्यापारी बांधवांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय आणि सहकार बास्केट नावाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचे उद्घाटन या प्रसंगी करण्यात आले.
काय होती सुधीर?
मॉलवाले घरपोच वस्तू पाठवू शकतात, छोटे छोटे व्यापारी पाठवू शकत नाही, तर त्या छोट्या व्यापाऱ्यांच्या दुकानातून विकल्या जाणाऱ्या वस्तूंना सुद्धा आम्ही घरपोच पाठवण्याची व्यवस्था समता पतसंस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. करायचं ना अरविंद शेठ? व्हाईस चेअरमन समोर बसलेले आहेत, त्यांना विचारून घेतो. <laughs> करणार आहोत, तर त्यालाही दादा आपण साथ द्यावी. आणि ही जी काही ग्राहक जागृती आम्हाला करायची आहे, दादा मी एक शेवटची विनंती तुम्हाला दोघांनाही करतो की ग्राहक जागृती करण्याकरता ग्राहक मेळावे आपण घेतले पाहिजे, जनतेमध्ये आम्ही गेलं पाहिजे. सुधीर, आपण हे प्रेझेंटेशन जे केलं त्या व्यापाऱ्यांसमोरच केलंय. अशा प्रकारचं प्रेझेंटेशन ग्राहकांसमोर झालं पाहिजे, जनतेसमोर झालं पाहिजे, जनतेला त्याच्यातले तोटे समजले पाहिजे. आणि हे जनतेला समजण्याकरता दादा आणि भैया तुम्ही एक ग्राहक मेळावा घ्या, तुम्ही आमच्यावर नियोजन द्यायला लागलं तर आम्ही येऊ, परंतु तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवढे आजी माजी नगर आजी माजी आणि भावी नगरसेवक असतील त्यांना आमच्या जोडीला जर दिलं तर एक हां कॉलेजमधले सुद्धा कॉलेजमध्ये सुद्धा याची प्रसिद्धी केली पाहिजे. आणि मित्रांनो, आपण किती भाग्यवान आहोत बघा, विवेक भैयानं, अमित भैयानं कारखाना उभा केला, कॉलेजेस उभे केले, युनिव्हर्सिटी उभी केली, त्याच्या माध्यमातून जे काही नोकऱ्या मिळत आहेत ते सगळे नोकरदार कोपरगावमध्ये येऊन राहत आहेत. आपल्याला बाजारपेठ तयार होते. तसं कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून सुद्धा या बाजारपेठेला जे काही बळ दिलं जात आहे हे बळ खूप मोलाचं आहे. असंच बळ आमच्या कोपरगावच्या बाजारपेठ, आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेला यापुढे मिळत राहावं अशी एक विनंती करतो. आणि आत्ताच मी जे सांगितलं ते ॲप जो आहे त्याला आम्ही नाव दिलेले आहे सहकार बास्केट. राज्य फेडरेशनच्या वतीने आम्ही तयार केलेले असे आणि त्याला सहकार बास्केट हे नाव दिलेले आहे. त्या सहकार बास्केटच्या ॲपचं लॉन्चिंग आपल्या शुभ हस्ते व्हावं. आणि आम्हाला अभिमान आहे की दोन सहकार मंत्र्यांच्या नातवांच्या हस्ते या सहकार बास्केटचं लॉन्चिंग होत आहे.
जिल्ह्यात मान्सूनपूर्व अर्थात वळवाचा पाऊस सुरूच असून गेल्या चोवीस तासात तब्बल बावीस महसूल मंडलात पासष्ट मिलीमीटर तर अठ्ठावन्न मंडळात चाळीस मिलीमीटरपेक्षा अधिक पर्जन्यमानाची नोंद झाली. शनिवारी श्रीगोंद्यात जोरदार अतिवृष्टी झाली होती. त्यानंतर रविवारी कर्जत तालुका पावसाने झोडपून काढला असून रविवारी अहिल्यानगर शहरासह तालुका श्रीगोंदा, पारनेर व कर्जत या चार तालुक्यात पावसाने झोडपून काढले आहे. खरडगाव तालुका शेवगाव येथे पार पडलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची भक्तिपूर्ण सांगता महंत विठ्ठल महाराज गहिनीनाथ गड यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्साहात पार पडली. संपूर्ण गाव भक्तिरसात न्हाल्याचे चित्र या सोहळ्यात दिसून आले. कार्यक्रमाच्या सांगतेप्रसंगी खरडगाव बस स्थानक ते शनिदेव बसस्थानक या मार्गावर ढोल ताशांच्या गजरात माता भगिनींचा कलश मिरवणुकीचे तसेच टाळकरी व मृदुंग वादकांच्या गजरात एक भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. विठ्ठल महाराज यांनी आपल्या प्रभावी कीर्तनातून श्रीकृष्णाच्या चरित्राचे निरूपण करत भाविकांना आध्यात्मिक आनंद दिला. त्यांच्या भारावलेल्या वाणीने उपस्थित भाविकांची मनं भक्तिभावाने भरून गेली. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या उत्तम आयोजनामुळे अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप अत्यंत उत्साहात व भव्य दिव्य आणि भक्तिपूर्ण पद्धतीने पार पडला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटो विक्रीसाठी आलेल्या अकोले येथील एका शेतकऱ्याने बाजार समितीच्या बेशिस्त व्यवस्थापनामुळे संतप्त होऊन आपला सर्व टोमॅटो रस्त्यावर ओतून दिल्याची घटना घडली. बाजार समितीमध्ये चुकीच्या पद्धतीने उभ्या केलेल्या वाहनांमुळे शेतकऱ्याला आपला माल व्यापाऱ्यांपर्यंत वेळेत पोहोचवता आला नाही. परिणामी व्यापाऱ्यांनी टोमॅटो खरेदी करण्यास नकार दिला. या घटनेने बाजार समितीच्या कार्यपद्धतीतील त्रुटी आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. शेवगाव शहरात रविवारी पडत असलेल्या पावसामुळे संपूर्ण शेवगाव शहर जलमय झाले असून शहरातील मुख्य रस्ते व उपरस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गाडगेबाबा चौक, बसस्थानक परिसर, क्रांती चौक, वरुड रोड तसेच छत्रपती संभाजीनगर शेवगाव या परिसरात नवीन वसाहतीतील भागात पाणी तुंबल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. काही ठिकाणी तर घरी जाणाऱ्या रस्त्यांवर गुडघेभर पाणी साचल्याने नागरिकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागतोय. पावसामुळे अनेक दुकाने व घरांमध्येही पाणी घुसले. मागील काही वर्षांपासून शासकीय यंत्रणेकडून तातडीने निचऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. शहरातील नाल्यांची योग्य साफसफाई झाल्यामुळे व पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यास मदत होत होती. तरीही पालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जिल्ह्यातील विविध भागात झालेल्या घरफोडी व दरोड्याच्या प्रकरणात पसार असलेल्या दोन संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून एक लाख एकोणावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच या तपासातून पाच घरफोडी गुन्ह्याची छडी लागलेला असून या गुन्ह्यात सहभागी असलेल्या इतर दोन संशयित आरोपींचा शोध सुरू आहे. अठरा मे रोजी किरण विश्वनाथ खैरे यांच्या घरात रात्री झोपेत असताना अज्ञात चोरट्यांनी कपाटाचे लॉक तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ओळखीचा फायदा घेत स्वस्तात सोने देतो असं सांगून शेवगाव येथील शिवसेनेच्या नेत्या व त्यांच्या पत्नीने मुंबई येथील रिलायन्स कॉर्पोरेटच्या व्यवस्थापकाला चार लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय.
या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात रविवारी दिनांक चोवीस मे रोजी उशिरा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की महिनाभरापूर्वी शिवसेनेत प्रवेश केलेल्या विद्या जावेद गाडेकर व त्यांचे पती जावेद यासीन पठाण यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात रिलायन्स कॉर्पोरेटचे व्यवस्थापक अतुल नामदेव अटकळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फसवणूक, मारहाण, धमकी अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. संगमनेर, कर्जत, जामखेड, नगर आणि श्रीगोंदा तालुक्यांमध्ये पावसाने कांदा, भाजीपाला आणि आंबा पिकांचा सत्यानाश केलाय. विशेषतः रविवारी रात्री संगमनेर तालुक्यात वादळी पावसाने थैमान घातले. शेतात काढून ठेवलेल्या कांद्याच्या ढिगांवर पाणी शिरल्याने आणि ताडपत्र्या उडून गेल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सोमवारी काहीशी उघडीप मिळाली, पण सायंकाळी पुन्हा जोरदार पाऊस कोसळलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.